काय स्पेशल मेनू आज?
आजचा स्पेशल मेनू सकाळीच झाला. आज सकाळी नाश्त्याला इडली, चटणी, डोसा, सांबार असं बरंच काही होतं.
हे कशाच्या भाकरी त्या?
कारण ह्या आपल्या ज्वारीच्याच आहेत. काल आम्ही हा उकडीचे, खरं तर काल उकडीचे मोदक पण केलेले, पण ब्लॉग काढायचं विसरून गेले, फक्त रील बनवली त्याची.
ते तांदळाच्या बा-
आणि ना त्या उकड काढून त्या पिठाच्या आहेत ना भाकरी केल्या, इतक्या छान लागल्या ना, लय मस्त.
हम्म
भाकरी तीनच झालेल्या असं झालं, शंभूला एक, ह्यांना एक आणि मला एक.
हम्म नॉनव्हेज सोबत त्या भाकरी करू आपण.
हा हा भाकरी लय छान झालेल्या. तुम्ही ट्राय नसतील केल्या तर उकडीच्या पिठाच्या तांदळाच्या भाकरी करून बघा, एक नंबर होत्या.
हम्म
हा तर आणि आताचा मेनू आहे ज्वारीच्या भाकरी, भरलेलं वांग, सांबर, भात एवढं. तर आज आमच्याकडे कालच ऍक्च्युली आमच्याकडे गावाकडचे सगळे आले, सासूबाई, दोन्ही जावा, आज सासरे, आज सासूबाई दाखवा, आणि बारकी मोदू, अनुश्री.
हम्म आणि आणि ते कार्टे आल्यात सगळी बारकी बारकी चिंटी पिंटी. अगे हे हे अरे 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 जी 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 थांबाय बाबा म्हणते.
अगं लागली हे. थांब बाबा.
यांनी चालू केला इकडं कच्ची मॅगी खायचा कार्यक्रम चालू केलाय. हम्म. चालेल.
ए आण ना तिला.
हम्म आणा काहीतरी आणा म्हणते ती. रीतीने वांग आणि काय भाकरी ज्वारीची झाली का चांगली?
अतिसुंदर.
अति सुंदर झाली, मस्त लागते ना?
काय भाकरी चांगली झाली का वांग चांगलं झालं?
हम्म काय चांगलं झालंय?
हा ती सुंदर झाली म्हणल्यावर ती भाकरी झाली, वांग असतं तर झालं म्हणले असते ना तुम्ही.
झाला अतिसुंदर झाला, अतिसुंदर झाली, बरं झाली.
झालं नाही, नुसतं झालं, झाली म्हणल्यावर भाकरी झाली.
हम्म हे नाही होत. तर शेठ झोपले होते, शेठ आत्ताच उठून आलेले आहे, त्याच्यामुळे जास्त काही स्माइल करणार नाही शेठ. आपण दुसरे शेठ आहेत त्यांचं बघूया, काहीतरी काम चालू आहे त्यांचं. दुसरे शेठ आहेत ते झाडून काढतात. वा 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 वा, काम नाही नाही काम करते, काम करते. आता मला वाटतंय तिचं लग्न करून टाकू आता. अरे चांगले काम आले. ए ची घाणेरडे, जा जा तिला हेल्प कर, जा रे मोदी हेल्प कर, तिला हेल्प कर जा.
हा, लोट लोट बाबा लोट.
अरे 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 अरे.
हाय हॅलो नमस्ते. कदाचित हा ब्लॉग तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघत असाल तर हा आजचा सेकंडचा दिवस आहे, सेकंड दिवस आहे आणि आज आपल्याकडं होतं सत्यनारायणची पूजा होते म्हटलं असे आहे. ॲक्च्युली पूजा सकाळीच झाली, आत्ता वाजले संध्याकाळचे पाच आणि सत्यनारायणची पूजा झाली. तिथे छोटे भाऊजी आणि छोट्या चौबाई बसलेल्या पूजेला. त्याच्यानंतर आमचा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला आणि आता स्वयंपाक जेवण वगैरे करून बाकीचे झोपलेत. माझा फरशी वगैरे सगळं क्लीन करून झाले. आता मी बसली रांगोळी काढायला. त्यावेळेला मला अचानक आठवलं, अरे यार मी आजचा ब्लॉगच स्टार्ट नाही केला, असं झालंय. तर इकडं बघा, इकडं पूजा तुम्हाला दिसते, समोरच आहे, दार उघडलं की समोरच पूजा आहे. आणि आता इथं मी रांगोळी चालू केली काढायला. रांगोळी काढताना मला अचानक आठवलं ब्लॉग चालू करायचा राहिला. सो आता इथून पुढे कंटिन्यू करते. आजचा सत्यनारायण पूजेचा ब्लॉग कसा वाटतोय ते नक्की बघा एंडपर्यंत.
चक्क आमच्याकडे वास काय वास्तुशांती चालत तोंडात अचानक मध्यंतरी त्याच दुनियेत होतं ना.
नाही नाही, सत सत्यनारायण पूजा. हम्म.
सत्यनारायणसाठी खूप लांबून पाहुणे आलेत बघा, खूप लांबून.
हा, खूप लांब. भले भल्या पहाटे मागाशी सात वाजता आले.
म्हणजे पाहुणे नाही येत असं म्हणता येईल, घरचेच आहेत, पण ते आलेत.
पाहुणे नाही का? पाहुणे काय हां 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 पहाटे सात वाजता आलेले आहेत आणि इकडून सगळे तयार झालेले आहेत सगळे.
ह्याला जास्त महत्व आहे, येण्याला महत्व आहे की नाही? हा, आणि तिकडं आमचे जाऊबाई. हो, आणि येऊन एक तास झाला आत्ताशी पूजेला हळदी कुंकू वाहतायत.
हां हां अरे प्रसाद दे त्यांचं तेच घ्यायला.
अहो थांबा की मी देते दादा.
हम्म. उपवास सुटेल.
हा, प्रदोष आहे.
हां हां कसला उपवास आहे?
प्रदोष. अहो मग हे करा की, हे वाईट तर चालतंय की तीर्थ.
प्रदोष. तीर्थ चालतं की.
नाही घेतो की नंतर ताई. बरं. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव रत्न खचित तुझ गौरी कुमरा. रात्रीचे पावणे एक वाजले डॉट. पूजा झाली, सगळे पाहुणे रावळे गेले, जेवण बिवणं झाले. आता आमचे व्हिडिओ शूट चाललंय. तर तो डान्स आहे ना तो इकडे तिकडे वाला काहीतरी चौकडे काहीतरी, तो गणपती बाप्पाच्या समोर ग्रुपने करायचा होता. इतके दिवस आमच्याकडे ग्रुपच नव्हता आणि आज ग्रुप आहे तर गणपती बाप्पा पुढे जात आहे.
हम्म. तर हे सगळे डान्स करणार, आबा बी डान्स करणार, मम्मी बी करणार आणि हे सगळे चोंगे करणार आहेत डान्स.
हा
आणि मी पण आणि मी पण
हा, ही बी करणार, ही गाऊनवाली बाई बी करणार,
आणि मी पण
हा, हे पण करणार आणि हे पण करणार.
मधू पण करणार.
अरे ती पोरगी कुठे आहे?
पोरगी झोपली, आरुषी झोपली.
हा जाऊ दे मग, तू हे करा चला.
मी ना तुम्हाला हा व्हिडिओ शॉर्ट मध्ये टाकते युट्यूबला बघायला, तिथं बघायला भेटेल.
हम्म ओके ठीक आहे.
ए, जा ए, जा.
ए केलंय चालू तिथं, थांबा करू स्टार्ट.
एक पाय पाय भरा, एक पाय पाय
थ्री टू
ए, जा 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 जा
एक पाय.
वन.
जा
कुठला पाय डावा उजवा काय
डावा डावा.
इथे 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 इथे.
हा स्टेप चेंज.
आता इकडं. आता कसलं
आता कसं बघा, आता जरा कसं बघा.
अयो, लागलं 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 लागलं. सॉरी.
Okay okay okay.
काय गुडघ्यावर पडला हो?
गुडघ्यावर पडलं.
लागले रे गुडघ्याला.
कस काय पडला?
ती बंद कर.
पण कसं काय पडला? उभा राहा.
बंद कर रे.
झालं फायनली व्हिडिओ व्हिडिओ सगळं काढून झालंय. आता झोपण्याची तयारी. इकडं वाकळा काढायचा कार्यक्रम चाललाय. आणि हे मला म्हणायला लागलेत मी जाड झाले. आता तुम्हीच सांगा नक्की जाड झाले का कशी, माहित नाही आता.
मोदकचा बघ डान्स कसला चाललाय.
आणि मोदक जेव्हा आम्ही डान्स करत होतो त्यावेळेला त्याला म्हणलं तर तेव्हा नाही नाही म्हणत होता ना, आता आता करतोय. हाय कसं डान्स करतो मोदू तू? कशा आ कशा कशा करून दाखव.
इकडे तिकडे.
असं होय असं होय. लय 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 आगाव आहे. लय हरम लय आगाऊ आहे. सो आजचा ब्लॉग कसा वाटला फुल म्हणजे का कदाचित तुम्हाला हे दोन ब्लॉग एकत्रच बघायला भेटले, खालचा तर आणि आजचा. तर आजचा ब्लॉग खरं तर जास्त काही काढताच नाही आलं, कारण आहे ना सोसायटीतल्या लोकांना म्हणजे बायकांना बोलवलेलं त- हे करायला, काय ते प्रसाद घ्यायला वगैरे, आणि बाकीचे पाहुणे मंडळी पण होते, तर जास्त काही ब्लॉगमध्ये दाखवतच नाही आलं, असं झालं.
हे बघ हे, झोपला ह्यो.
सो चलो guys, tata bye bye, good night.
झोपला ह्यो. भर्र घोरतोय.
आणि ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. काय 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 भाव करतोय का मोदकचं बघा.
घोरतोय.
हा हा कसं आऊ आऊ हम्म, आऊ
हा घोरतोय. जाऊ दे, गेले सगळे, चल जाऊ दे.
झोपला मोदक झोपला. सगळ्यात आगाऊ पोरग हे घरातलं, हरामखोर.
हम्म, ते नाही करायचं बाबा.